नमस्कार.
नमस्कार.
काय आणले आज आटपाडीत?
बकरा आणलाय.
काय सांगताय बकऱ्याचं?
50,000 सांगतो.
50,000. वैशीची सांगाय करायचं कसलं आहे काय?
विजापुरी जातीत आहे.
हा.
चांगला आहे नाकाला बिकाला.
हा.
लांबी बिंबी चांगले आहे, सगळे व्यवस्थित आहे. ब्रिडिंगसाठी चालतोय मेंढ्यांना.
कलर कोणता आहे काही?
डपळा कलर आहे.
हा.
डपळा.
हा, दाताला कसा आहे?
सहा दाते.
जुळा काय म्हणत आता?
नाही अजून, बाकी एक दात कडदात शिल्लक आहे.
कडदात शिल्लक आहे का नाही? जरा फिरवून दाखवा की बकरा. तर मित्रांनो, बघू शकताय बकरा एकदम खटखटीत आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण यांचा मोबाईल नंबर देतो, या नंबरवर संपर्क करा. आपला जरा मोबाईल नंबर सांगा की.
837 999 3822.
तर चालतंय मित्रांनो, बघू शकता यांचा आपण मोबाईल नंबरही दिला आहे, या नंबरवरती संपर्क करा. एकदम असा गॅरंटीचा बकरा आहे आणि आपल्याकडे कायम माल असतो ना?
कायम माल असतो.
कायम यांच्याकडे बकरी कुकरी कायम खरेदी असतात माडग्याची जातीची. जर कोणाला घ्यायचं असेल यांचे संपर्क करा. धन्यवाद.